नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजीचा मी तुम्हाला महालगाव बैल बाजार दाखवणार आहे, वैजापूर तालुक्यातील महालगाव. तर बघू शकता बाजारात म्हणजे बाजार जरा थंडाच आहे इकडला बाजार. तर काही जोड्या बघण्याचा प्रयत्न करू, तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भैया, काय सांगितले जोडचे?
जोडचे 55,000.
55,000 का?
हा.
दाताला कसे आहे?
ही एक आदत, एक दोन दात.
आदत कोणता याच्यातला?
हा, यो आदत, यो आदत, यो दोन दात.
यो आदत आहे, ते दोन दात आहे.
हा.
सांगायची किंमत 55,000.
हा.
कशाला चालू आहे की?
चालू नाही.
नाही का?
नाही.
मग व्यवहारात कमी जास्त होईल ना यांच्या?
होईल ना. तुमचे चॅनल मार्फत आलं 2-5 हजार कमी होतील.
40,000ला होतील का वासरं?
40ला नाही होणार शेठ.
मग कितीला होतील?
देऊन टाकू 45, ती 48.
48ला का? फायनल फायनल घ्या बरं थोडे पुढं.
हा.
बघू शकता मित्रांनो, वासरं आहे. महालगावच्या बैल बाजारात आपण आज आलेलो आहे. तो मोबाईल नंबर सांग.
7498185248.
7498 185248.
185248.
जर कोणाला हे वासरं पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. वासरं बघू शकता, एकदम मस्त मापात आहे. काय सांगितली वासराची किंमत?
35,000.
35,000 का? दाती कसा आहे हा?
दोन.
दोन दात आहे का? कशाला चालू आहे का?
चालू आहे, दोन्ही खांदी चालू आहे.
टांग्याला दोन्ही खाली टांग्याला.
दोन्ही कांदी टांग्याला चालू आहे फक्त.
चालू आहे.
वडा भरत आलं थोडं. टांग्याचं वासरू आहे महालगाव बैल बाजारात.
टांग्याचं आहे दादा, टांग्याचं आहे दादा. एकदम नंबर एक चालतं दादा, बाहेरून पाळतो ते बरं का भाऊ.
काय किंमत सांगितली त्याची?
35,000.
35,000 ना? बाहेरून पळतो का?
बाहेरून पळतो, बाहेरून दादा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
बाहेरून पळतो.
9011865574.
901186 5574.
5574.
जर कोणाला वासरू पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, महालगावच्या बैल बाजारात आज आपण आलेलो आहे.
अजून एक आहे नंबर.
बाबा, काय सांगितले जोडचे?
70,000 भाऊ.
70,000 का? दाती कसे आहे? कडदात आहे का?
करदात करदात.
दोन्ही कडदातावर आहे का?
अरे माय बैला शिडू घेऊन
घ्या बरं थोडे पुढं.
आमचं घे
तुमचे कुठं आहे?
ते काय ते आहे ना.
तुमच्याकडे पण येऊ ना.
ते खाली सोडा ना.
कडदातावर आहे, महालगावला आहे मित्रांनो आज आपण. काय आणले किंमत? 70,000 का?
70,000, 70.
द्यायला.
फायनल कितीला वहिनी?
65,000ला.
द्यायला घ्यायला याच्यापेक्षा कमी अजून
अरे कमी
नाही नाही, काही नाही.
नाही का?
सांगा ना, गिरायक यायचं दादा, गिरायक येते इकडे आईवर सांगा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 89 38 88 24.
96 89 38 88 24.
नाव घ्या.
महालगावच्या बैल बाजारात आहे मित्रांनो आपण. आणि ही जोड आहे. तुमचं नाव काय?
भीमराज गायकवाड.
भीमराज गायकवाड.
बघू शकता यांचा जोड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडचे सांगाल 60,000 रुपये.
60,000 रुपये का? दाताला कसे आहे?
दोन दात, चार दात.
दोन दात कोणता आहे याच्यातला?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. घ्या बरं थोडे पुढं. 60,000 रुपये किंमत आहे. चालू आहे कशाला? सगळ्या कामाला चालू आहे का? 60,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात यांच्या कमी जास्त होणार ना? व्यवहारात 100% यांच्या कमी जास्त होणार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9067240712.
काय म्हणले?
9067240712.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. महालगावच्या बैल बाजारात आज आपण आलेलो आहे, बघू शकता. शेठ काय सांगितले जोडचे?
70,000.
दाती कसे आहे?
दोन दात बिघडतात.
दोन दात कोणता आहे याच्यातला?
अलीकडे दोन दात आहे.
यो दोन दात आहे, तो बिगर दात आहे. वाडा बरं थोडे. कामाला चालू आहे की?
सगळ्या संपूर्ण कामं करायचं.
सगळ्या कामाला चालू आहे का? ओ अरे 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 अरे. म्हैसूर आहे का शेठ आहे?
म्हैसूर म्हैसूर.
म्हैसूर वासर आहे मित्रांनो. दोन दात आदत आहे. कामाला सगळ्या कामाला चालू आहे. 70,000 बोलले ना शेठ?
हा, 70.
50,000ला होतील की?
नाही, 65,000.
65,000ला होईल का फायनल? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9881 86 81 60.
9881 86 81 60. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. कुठले आपण?
माल.
मालगावचे ना? मालगावला आहे मित्रांनो वासरं. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोड सांगले 1 लाख झालं.
लय गरीब बैल आणले तुम्ही. हा,
हा, गरीब म्हणजे हे पाहायचं काम नाही लगेच.
लगेच सगळ्या कामाला चालू आहे ना?
हो, बेशक कुठं बी हाका ना.
दाती कसे आहे?
दाताला कडाच पुन्हा काढलेले आहे.
कडाच कुण्या काढलेला आहे का? कडदातावर येते ना आता. घ्या बरं थोडे पुढं. कामात कसे होय? कामात सगळ्या कामाची गॅरंटी आहे,
फुल कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची. हा गावरान खिल्लार आहे आणि तो गावरान आहे का?
हा.
एक गावरान खिल्लार आणि एक गावरान आहे. जोड एकदम काटाकीर मापात आहे.
पलगुन पलगुन.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या, 9922320368.
9922320368.
68.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. महालगावच्या बाजारात ही जोड आहे, बघू शकता. जोड एकदम काटाकीर मापात आहे. जर पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. गरीब बैल आहे एकदम. इकडं चालू आहे फुल पब्लिक सौदा.
माणसं कोण व्यवहार करायला लागल. 2000 कमी राहू दे, पण माणसं खरंच नाही.
जरा आवाज युट्यूबवर व्हिडिओ काढा घ्या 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 धरा आता, घ्या धरा आता.
काय नका आवाज नका. कमी दिल्या असत्या ना, मग आम्ही आवाज दिला आता.
द्या आवाज.
शेठ झाला का व्यवहार?
हा झालं भाऊ, 81,000.
81,000ला झाला का?
लोकांना येऊ द्या महालगावच्या बाजारात, कमी सांगा. चार गिऱ्हाईक जादा येतील.
<laughs> चार गिऱ्या घेऊन द्या मालगावच्या बाजारात.
81 सांगितलं येतील का लोक गिऱ्हाईक?
ए भाऊ, 75,000 झाले, जाऊ दे.
75ला झाले का?
जाऊ दे.
नेमकं किती झालं?
75.
75लाच झाले का?
हो,
75,000ला मित्रांनो या जोडचा व्यवहार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. यांची काय सांगितली किंमत?
हे सांगला 80,000.
80,000 का?
हो, 6 दात करतात.
हे दाती कसे आहे? कामात
कामाला पूर्ण कामाला गॅरंटी राखून घ्या, सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील ना?
हो, चल सच.
घ्या बरं यांना थोडे पुढं. खिल्लारमध्ये आहे, पूर्ण कामाची यांची गॅरंटी आहे. 80,000 म्हणले ना सांगायची किंमत. व्यवहारात काही कमी जास्त होईल ना यांच्या?
होईल ना, बस समोर आल्यावर होईल.
व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. कामाची यांची सगळी गॅरंटी आहे. बघा
हा बिगर बच्चा.
याचे काय सांगितले?
हे 27,000.
आदत आहे की हो?
हा आदत आदत गाडीला चालू आहे.
27,000 रुपये गाडीला चालू आहे.
हो, चल
वडा बरं याला थोडं. एकदम मोठ्या साईजचा आहे मित्रांनो हा वासरू, बघू शकता, एकदम मोठ्या मापाचा आहे. हो, याचे होईन का व्यवहारात काही कमी जास्त?
होईल ना बाबा, समोर आले होईल सगळं.
व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. यांची हा एक सिंगल आहे, ती गावरान जोड आहे आणि हे दोन जोड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. यांचा असेल.